नमस्कार श्रोत्यांनो, आपलं सर्वांचं Bhagwan Raitkar Sir या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण एक नवीन सदर आपल्या चॅनलवर सुरू करतोय, साहित्य जगत नावाचं. साहित्य जगत या सदरामध्ये आपण आठवड्यामध्ये दोन पुस्तकांचा परिचय, तोही थोडक्यामध्ये परिचय आपण करून घेणार आहोत. आज आपण जे पुस्तक परिचयासाठी इथे घेतलेलं आहे त्या पुस्तकाचं नाव आहे अंतर्मनाचे तरंग. अंतर्मनाचे तरंग या पुस्तकाचे लेखक सुभाष उमरकर नाशिक हे असून अंतर्मनाचे तरंग हा अलख संग्रह आहे. आता अलख म्हणजे काय, तर लघुकथा. लघुकथेच्या माध्यमातून, लघुकथा म्हणजे खूप अगदी सर्वात छोटी ज्याला म्हणू आपण अशा प्रकारची लघुकथा की साधारणतः ते 7 ते 10 ओळीची असते आणि त्या माध्यमातून एक प्रभावी संदेश आपल्याला दिला जात असतो. आणि ही लघुकथा लिहिताना खूप सूक्ष्म निरीक्षण सुभाषजी उमरकर यांनी केलेलं आहे. तेव्हा अंतर्मनाचे तरंग हा जो अलख संग्रह आहे, हे जे पुस्तक आहे, हे पुस्तक सर्वांनी जरूर वाचा आणि लघुकथेच्या माध्यमातून, अलखच्या माध्यमातून कशा प्रकारचं ज्ञान, कशा प्रकारचं प्रबोधन त्यांनी केलं ते आपल्या लक्षात येईल. आणि खूप सुंदर अशा प्रकारचं अलख सुभाषजी उमरकर यांनी लिहिलेलं आहे. नक्की ते पुस्तक आपण सर्वांनी वाचावं, घरी संग्रहित ठेवावं अशा प्रकारचं ते पुस्तक आहे. नंबर 2 जे पुस्तक आहे, दुसऱ्या क्रमांकाचं पुस्तक, त्या पुस्तकाचं नाव आहे वस्ती वाढत आहे. खरं म्हणजे हे पुस्तक जे ह्या काव्यसंग्रह आहे आणि या काव्यसंग्रहाचे जे कवी आहेत ते शांताराम हिवराळे सर आहेत. शांतारामजी हिवराळे सर खरं म्हणजे सेवानिवृत्त प्राचार्य आहेत आणि अतिशय सुंदर अशा प्रकारचा हा जो काव्यसंग्रह आहे, कविता संग्रह जो आहे, वस्ती वाढत आहे. खरं म्हणजे वस्ती वाढत आहे हा काव्यसंग्रह जेव्हा तुम्ही वाचता त्यावेळेला आपला एक क्रम, जो घटनांचा क्रम आपल्या डोळ्यासमोर उभा राहतो. ग्रामीण भागामध्ये प्रतिकूल परिस्थिती असल्यामुळे पोटाची खळगी भरण्यासाठी गावातील लोक शहरामध्ये जातात आणि शहरामध्ये गेल्यानंतर त्या वस्तीमध्ये जेव्हा ते राहतात त्यावेळेला त्या वस्तीमधल्या समस्या, वस्तीमध्ये संस्काराचा असलेला अभाव आणि या सर्व गोष्टीचा सामना करत करत ज्यावेळेला त्यांच्या जीवनामध्ये शिक्षणाचा प्रकाश पडतो त्यावेळेला वस्तीमधले होणारे अधिकारी आणि वस्तीमध्ये होणारा विकास हा संपूर्ण जो जीवनपट म्हणू आपण किंवा असा जो क्रम आहे, घटनांचा क्रम, तो आपल्या डोळ्यासमोर उभे राहील अशा प्रकारचा अतिशय सुंदर शब्दामध्ये मांडणी केलेला हा कविता संग्रह आहे. छान अशा कविता आहेत. सर्वांनी ह्या कविता आणि हा काव्यसंग्रह जो आहे तो नक्की वाचावा, आपल्याकडे संग्रहित ठेवा अशा प्रकारचा आहे. ज्ञानाचं महत्त्व जे ते महत्त्व आणि प्रतिकूल परिस्थितीमध्ये वावरत असताना अनेक प्रकारच्या संकटाला, व्यसनाला जे लोक जोडले गेले आणि त्यांना व्यसनाधीनता किंवा निर्माण होण्याच्या दृष्टीनं त्यांना जे वाईट सवय लावणारी जी माणसं आहेत त्यांच्या प्रती असलेली चीडसुद्धा कवींनी यामध्ये व्यक्त केलेली आहे. तेव्हा सर्वांनी वस्ती वाढत आहे हा काव्यसंग्रहसुद्धा नक्की वाचावा अशा प्रकारचा हा काव्यसंग्रह आहे. पुढील आठवड्यामध्ये पुन्हा नवीन पुस्तक घेऊन आपण भेटतोय. तोपर्यंत मी Bhagwan Raitkar Sir आपल्या सर्वांची रजा घेतो. नमस्कार.